सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 26 जुलैचं दिनविशेष पाहणार आहोत. तर यामध्ये महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आपण पाहणार आहोत. तर 26 जुलै, 26 जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. 1999मध्ये लडाखमधील उत्तर कारगिल जिल्ह्यातील पर्वताच्या शिखरावर पाकिस्तानी सैन्याला त्यांच्या ताब्यातील स्थानावरून हुसकावून लावण्यासाठी कारगिल युद्धात भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचे निरीक्षण करण्यासाठी दरवर्षी 26 जुलै रोजी भारतात हा दिवस साजरा केला जातो. तर आता आपण 26 जुलैच्या महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. 1509 सम्राट कृष्णदेवराय यांनी विजयनगर साम्राज्याच्या पुनरुत्थानासाठी सुरुवात केली. 1788 न्यूयॉर्क अमेरिकेचे 11वे राज्य बनले. 1745 इंग्लंडमध्ये गिलफोर्ड येथे महिलांचा पहिला क्रिकेट सामना. 1847 लायबेरिया स्वतंत्र. 1891 फ्रान्सने ताहिती बेटे ताब्यात घेतली. 1953 फिदेल कॅस्ट्रो यांच्या मोकोंडा बॅरेक्सवरील अयशस्वी हल्ल्यामुळे क्युबन रिव्होल्युशनची सुरुवात झाली. हीच चळवळ 26 जुलैची क्रांती म्हणून ओळखली जाते. 1956 जागतिक बँकेने आस्वान धरण बांधण्यासाठी अर्थसहाय्य करण्यास नकार दिल्याने इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष गमाल नासर यांनी सुएझ कालव्याचे राष्ट्रीयकरण केले. 1963 सिनकॉम या पहिल्या भूस्थिर उपग्रहाचे प्रक्षेपण. 1965 मालदीवला युनायटेड किंगडम आणि इंग्लंडपासून स्वातंत्र्य. 1994 सनईवादक उस्ताद बिस्मिल्ला खाँ यांना राजीव गांधी सद्भावना पुरस्कार जाहीर. 1998 बुद्धिबळातील कामगिरीबद्दल विश्वनाथन आनंद यांना प्रतिष्ठेचा चेस ऑस्कर पुरस्कार जाहीर. 1999 क्रिकेटच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी माजी कर्णधार पॉली उमरीगर यांना CK Naidu पुरस्कार जाहीर. 1999 भारताचा कारगिल युद्धात विजय झाला. 2005 मुंबई परिसरात 24 तासात सुमारे 995 मिमी पाऊस, पूर येऊन शेकडो लोक मृत्युमुखी पडले. 2008 अहमदाबाद बॉम्बस्फोटामध्ये 56 ठार, 200 जखमी. 2016 सोलर इम्पल्स 2 हे पृथ्वीभोवती फिरणारे पहिले सौर ऊर्जेवर चालणारे विमान ठरले. 2005 space shuttle programme STS-114 mission Discovery उपग्रहाचे प्रक्षेपण. 1975 लिझ ट्रस युनायटेड किंगडमच्या पंतप्रधान. 1971 अपोलो कार्यक्रम अपोलो 15चे प्रक्षेपण करण्यात आले. 1963 कोब्जे युगोस्लाव्हिया भूकंप येथे झालेल्या भूकंपात किमान 1100 लोकांचे निधन. 1963 जपान आर्थिक सहकार्य आणि विकास संघटना जपानला मान्यता देण्यास मत दिले.
1963 सिनकॉमया या पहिल्या भूस्थिर उपग्रहाचे प्रक्षेपण. 1958 एक्सप्लोरर प्रोग्राम एक्सप्लोरर 4 प्रक्षेपित करण्यात आले. 1945 दुसरे महायुद्ध, पॉट्सडॅम घोषणेवर स्वाक्षरी झाली. 1944 दुसरे महायुद्ध, लाल सैन्याने युक्रेनमधील लिव्ह हे शहर काबीज केले. 1941 दुसरे महायुद्ध, ग्रँड हार्बरची लढाई, ब्रिटिश सैन्याने इटालियन सैन्याने केलेला हल्ला नष्ट केला. 1941 दुसरे महायुद्ध, जपानने फ्रेंच इंडोचायनाचा ताबा घेतल्यामुळे अमेरिका, ब्रिटन आणि नेदरलँड्स या देशांनी सर्व जपानी मालमत्ता गोठवली आणि तेलाची वाहतूक बंद केली. 1937 स्पॅनिश गृहयुद्ध, राष्ट्रवादी गटाच्या विजयासह ब्रुनेटेच्या लढाईचा शेवट. 1936 स्पॅनिश गृहयुद्ध, जर्मनी आणि इटली देशांनी फ्रान्सिस्को फ्रँको आणि राष्ट्रवादी गटाच्या समर्थनार्थ युद्धात हस्तक्षेप करण्याचा निर्णय घेतला. 1892 दादाभाई नौरोजी ब्रिटनमधील पहिले. 1814 स्वीडिश नॉर्वेजियन युद्ध सुरू झाले. 1758 फ्रेंच आणि भारतीय युद्ध, ब्रिटिश सैन्याने फ्रेंच सैन्याचा पराभव करून सेंट लॉरेन्सच्या आखातावर ताबा मिळवला. लुईसबर्गचा वेढा संपला. 1745 पहिला महिला क्रिकेट सामना गिल्डफोर्ड, इंग्लंड येथे खेळण्यात आल्याचे नोंद करण्यात आले. तर आता आपण 26 जुलैचे महत्त्वाचे दिनविशेष पाहणार आहोत. 1856 नोबेल पारितोषिक विजेते आयरिश लेखक आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे सहसंस्थापक जॉन बर्नार्ड शॉ
यांचा जन्म.
1865 भारतीय कवी आणि संगीतकार रजनीकांत सेन यांचा जन्म. 1875 मानसशास्त्रज्ञ व मानसोपचारतज्ज्ञ कार्ल युंग यांचा जन्म. 1893 ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक पंडित कृष्णराव शंकर यांचा जन्म. 1894 कवी समाजसेवक वासुदेव गोविंद मायदेव यांचा जन्म. 1894 इंग्लिश लेखक अल्डस हक्सले यांचा जन्म. 1094 फ्लाईट सिम्युलेटरचे संशोधक एडविन अल्बर्ट लिंक यांचा जन्म. 1927 भारतीय क्रिकेट खेळाडू GS Ramchandra यांचा जन्म. 1928 भारतीय पाकिस्तानी लेखक आणि कवी M.A. Safi यांचा जन्म. 1939 ऑस्ट्रियाचे 25वे पंतप्रधान जॉन हॉवर्ड यांचा जन्म. 1942 स्लोव्हेकियाचे पंतप्रधान व्लादिमीर मेसियर यांचा जन्म. 1949 थायलंडचे पंतप्रधान थाकसिन शिनावात्रा यांचा जन्म. 1954 अमेरिकन लॉन टेनिसपटू विटास गेरुलायटिस यांचा जन्म. 1955 पाकिस्तानचे 11वे राष्ट्राध्यक्ष आसिफ अली झरदारी यांचा जन्म. 1971 बांगलादेशी क्रिकेटपटू खलिद मेहमूद यांचा जन्म. 1986 अभिनेत्री मॉडेल मुग्धा गोडसे यांचा जन्म. 1928 इटली देशाचे आठवे राष्ट्राध्यक्ष, वकील आणि राजकारणी फ्रान्सिस्को कॉसिका यांचा जन्म. 1829 बेल्जियम देशाचे 14वे पंतप्रधान, नोबेल पुरस्कार विजेते ऑगस्टे बेर्नार्ट यांचा जन्म. 1802 मेक्सिको देशाचे 19वे राष्ट्राध्यक्ष मारियानो अरिस्ता यांचा जन्म. 1094 फ्लाईट सिम्युलेटरचे संशोधक एडविन अल्बर्ट लिंक यांचा जन्म. आता आपण 26 जुलैला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. 811 इसवी सन पूर्व बायझेंटाईन सम्राट निसेफोरस यांचे निधन. 1380 जपानी सम्राट कोमयो यांचे निधन. 1843 टेक्सासच्या प्रजासत्ताकचे राष्ट्राध्यक्ष सॅम ह्युस्टन यांचे निधन. 1867 ग्रीसचा राजा ओटो यांचे निधन. 1952 अर्जेंटिनाचे अध्यक्ष जॉन पेरोन यांची पत्नी एव्हा पेरोन यांचे निधन. 1891 बंगालमधील प्राच्यविद्या संशोधक, आशियाटिक सोसायटीचे पहिले अध्यक्ष राजेंद्रलाल मित्रा यांचे निधन. 2009 मराठी नाट्य चित्रपट संगीतकार भास्कर चंदावरकर यांचे निधन. 2010 भारतीय राजकारणी शिवकांत तिवारी यांचे निधन. 2015 भारतीय वकील आणि राजकारणी बिजॉय कृष्ण हंडिक यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 26 जुलैचा दिनविशेष पाहिलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.